नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एक वेळा स्वागत आहे तुमचं MHTCET-SIMPLIFIED आपल्या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खूप अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. मी असं आज का बोलत आहे, कारण की ज्या मुलांचा स्कोअर चांगला होता त्यांना कॉलेज अलॉट होईल, कॅप राऊंड 3मध्ये होईल किंवा स्टे वॅकन्सी स्टार्टिंग राऊंडमध्ये होऊन जाईल. पण ज्या मुलांचा स्कोअर कमी आहे किंवा ॲव्हरेज आहे किंवा बाउंड्रीवर आहे, कटवर आहे, त्या मुलांनी कसं करावं, काय करावं, तर हे जे व्हिडिओ आहे हे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. म्हणजे तुमचे मार्क कधी कमी असेल तर तुम्हाला एक क्लिअरिटी येऊन जाईल की पुढं काय करावं. तुमची जी आपली जी स्ट्रॅटेजी राहणार आहे जे राऊंड 3मध्ये आणि स्ट्रीमध्ये, ती तुम्ही कशी पुढं खेळणार आहे त्याच्यावर सगळं अवलंबून राहणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिला जे टॉपिक आहे, आता ज्या मुलांचे मार्क 280, 290, 300, 310 हे कॅटेगरीबद्दल आपण थोडंसं सविस्तर डिस्कस करणार आहोत. तर पहिले बघा, ज्या मुलांचा स्कोअर आहे 280, 285 या दरम्यान ज्यांचा स्कोअर आहे त्यांना BAMSसाठी खूप जास्त रिस्क आहे. ठीक आहे, BAMSसाठी रिस्क आहे आणि BDSसाठी रिस्क आहे. बट आता त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह पॉईंट हे आहे की BAMSमध्ये त्यांची पॉसिबिलिटी आहे. तर तुमचा कधी जे विचार असतील किंवा आपल्याला BHMS घ्यायचा आहे तर तुम्ही ते कन्सिडर करून पुढे चालू शकता किंवा शेवटपर्यंत तुम्हालाही थांबावं लागेल. त्याच्यानंतर जे मुलं येतात ज्यांचा स्कोअर आहे 290, 295 या रेंजमध्ये आहे, जे 290च्या प्लस आहे, त्या मुलांसाठीही BAMSमध्ये रिस्क आहे. बट ॲक्च्युली कधी आपण बघितलं तर BDSमध्ये त्यांचे चान्सेस बनतील. ठीक आहे, त्याच्यानंतर आपला जे थर्ड आहे पॉईंट ते म्हणजे जे स्कोर आहे इन बिटवीन 295, 300, 305 ह्या दरम्यानचे जे विद्यार्थी आहे, या दरम्यानच्या विद्यार्थ्यांसाठी BAMSसाठी पण पॉसिबिलिटी आहे आणि BDSसाठी पण पॉसिबिलिटी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉलेजही ॲव्हरेज भेटून जाईल. ठीक आहे, कोणाची गोष्ट करतो आपण, 300 प्लसबद्दल, 300 प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहे त्यांच्याबद्दल आज आपण बोलत आहोत. त्याच्यानंतर आहे 310, 310ची जी रेंज आहे 200, 305, 308, 307, 308, 310 ही जी रेंज आहे यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की त्यांना BAMS आणि BDS या दोघांमध्ये पण त्यांची खूप जास्त प्रोबॅबिलिटी आहे या राऊंडमध्ये सिलेक्शन होण्याची. फक्त तुम्हाला करणं आवश्यक काय आहे, तुम्हाला चॉईस फिलिंग व्यवस्थित करणं आहे. चॉईस फिलिंगमध्ये काय होते, खूप सारे विद्यार्थी चूक करतात. आम्हाला नंतर कॉल येते, सर आमचा स्कोर 311 होता, 309वर सिलेक्शन झाले पण आमचं सिलेक्शन झालेलं नाही. कारण की जे चॉईस फिलिंग असतात तुम्ही फक्त कट ऑफच्या बेसिसवर करून टाकतात, नाही, त्याच्यामध्ये तुमची रँक, डबल कॉलेजमध्ये जे सीट मॅट्रिक्स आहे, तुमच्या कॅटेगरीच्या वॅकन्सी आहे का नाही, हे संपूर्ण मुद्दे इन डिटेल कव्हर करावे लागतात. त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता, आम्हाला 9284580108 खाली जे आमचा नंबर दिलेला आहे 9284580108 या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि आमच्याकडून फक्त अगदी 999मध्ये तुम्ही चॉईस फिलिंग करून घेऊ शकता. म्हणजे तुमची कधी ही मार्कची रेंज असेल तर तुमची पॉसिबिलिटी, प्रोबॅबिलिटी वाढून जातील, कारण की तुमचा प्राधान्य क्रमांक आपण ॲक्युरेट आणि एकदम चांगलं सेट करून देऊ. ठीक आहे, व्हिडिओमध्ये पुढे चालू आपण. त्याच्यानंतर आहे 320 मार्क. तर ज्या विद्यार्थ्यांना 315, 318, 320, 322 ही जी कॅटेगरी आहे ना, यांच्यासाठी BMS आणि BDS दोघांमध्ये चान्सेस आहे. तुमचं विजन कधी क्लिअर असेल की आपल्याला BDS करायचं आहे की BMS करायचं आहे, तर तुम्ही एकदम सेफ कॅटेगरीमध्ये आहात की कारण की तुमचं सिलेक्शन होणार आहे. पण तुम्हाला कॉलेज काय भेटेल नाही, ॲव्हरेज. BMSमध्ये तुम्हाला ॲव्हरेज कॉलेज भेटेल आणि BDSच्या कॅटेगरीमध्ये गेला तर तुम्हाला एक चांगल्या रेंजचं गुड कॉलेज अलॉट होऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे 330, 340, 345, 350 ही जी कॅटेगरीची मुलं आहेत त्यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी राहणार आहे या राऊंडमध्ये आणि पुढच्या राऊंडच्या स्टार्टिंगमध्ये. फक्त ही जी कॅटेगरी राहणार आहे 320 ते 250 या रेंजमधली, यांना एकदम बेस्ट कॉलेज अलॉट होऊ शकते त्यांच्या रँकच्या हिशोबानं. फक्त त्यांना चॉईस फिलिंग करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि आमच्याकडून चॉईस फिलिंग करून घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला BMS college ही गुड अलॉट होऊन जाईल. ठीक आहे, आणि जे BDS आहे ते टॉपचं कॉलेज तुम्हाला अलॉट होऊन जाईल. त्याच्यासाठी आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि एकदा फक्त 999मध्ये आमची काउन्सिलिंग जॉईन करा. तर आजचा हा व्हिडिओ संदर्भ इन डिटेल आपण डिस्कस केला आहे, तर तुम्हालाही क्लिअरिटी आली असेल. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचे जे प्लॅन आहे ते सेट करून घ्या सगळ्यात पहिले की बाबा BMS करायचं आहे, BDS करायचं आहे. कारण की स्कोर कधी कमी असेल तर बाबा रिपीट कधी जायचं असेल तर, कारण की आता तुम्हाला माहीत आहे खूप फास्ट आपली काउन्सिलिंगची प्रोसेस झाली आहे. ऑक्टोबर खतम होत आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. कारण जानेवारी फरवरीमध्ये तुम्ही अभ्यास सुरू केला तर तुमचे खूप जास्त लॉस होऊ शकतो. याच्यामुळे एकदा तुमचा प्लॅन एकदम ॲक्युरेट सेट करून घ्या की आपल्याला करायचं काय. बाकी आमची चॉईस फिलिंग घेतल्यानंतर आम्हीही तुम्हाला वैयक्तिक गायडन्स देऊन टाकू. ठीक आहे, हे व्हिडिओपर्यंत आज इथंपर्यंतच होता. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.